तर ही थेट दृश्य आता आपण दादर हनुमान मंदिराच्या बाहेरची पाहतोय. या ठिकाणी भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. दादरमधल्या याच मंदिरावरून वाद निर्माण झालेला होता. या मंदिराला पाडण्यासाठी नोटीस पाठवलेली होती. ऐंशी वर्ष जुनं असलेलं हे मंदिर पाडलं जाऊ नये यासाठी ठाकरे गटाकडून भूमिका मांडली गेली. उद्धव ठाकरे यांनी या संदर्भातली पत्रकार परिषद घेतलेली होती आणि केंद्र सरकारला या संदर्भातली विचारणा केलेली होती. भाजपला हेच का तुमचं हिंदुत्व असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी विचारलेला होता. त्यानंतर हनुमान मंदिर पाडण्याचा निर्णय मागे घेण्यात आला आणि आत्ताची ही दृश्य या ठिकाणची दादरमधली या मंदिराबाहेरची आपण पाहतोय. भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. माझी सहकारी भाग्यश्री या ठिकाणी आहे. भाग्यश्री, नेमकं काय घडतंय सध्या या ठिकाणी?
आपण जर बघितलं तर तृप्ती, सकाळपासून त्या मंदिराला एक राजकीय स्वरूप आल्याचं पाहायला मिळालं होतं. काल उद्धव ठाकरेंनी या संदर्भात एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यानंतर हे मंदिर आम्ही वाचवणारच अशा पद्धतीच्या घोषणा देखील त्यांनी केल्या होत्या. आज संध्याकाळी आदित्य ठाकरे इथे येऊन महाआरती करणार होते, मात्र त्याआधी सकाळपासून भाजपच्या नेत्यांनी इथे रीघ लावलेली पाहायला मिळाली. यामध्ये मंगलप्रभात लोढा असतील, नवनीत राणा असतील, सगळे नेते इथे येऊन गेलेले पाहायला मिळाले. यावेळेला मंगलप्रभात लोढा यांनी.
निश्चित धन्यवाद भाग्यश्री संपूर्ण माहितीसाठी. तर दादरमधल्या याच मंदिरावरून वाद निर्माण झालेला होता आणि आता भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी सध्या सुरू आहे आणि पोलीस या ठिकाणी आक्रमक कार्यकर्त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतात. हनुमान मंदिराच्या बाहेरच कार्यकर्त्यांमध्ये हा राडा झालेला आहे. भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. दादर पूर्व रेल्वे स्टेशनच्या बाहेर असणाऱ्या या हनुमान मंदिराला पाडण्यासाठी नोटीस आलेली होती रेल्वेकडून, मात्र ऐंशी वर्ष जुनं असलेलं हे मंदिर पाडलं जाऊ शकत नाही अशी ठाकरे गटाची भूमिका होती आणि यावरूनच उद्धव ठाकरे यांनी आक्रमक होत भाजपला कोंडीत पकडण्याचाही प्रयत्न केला.
म्हणून आम्ही त्याला विरोध करतोय. आता तो उद्धव साहेबांबद्दल बोला, तुमच्या मीडियामध्येच बोललाय तो, काय बोला तर तुम्हाला माहिती असेल, त्याच्याबद्दल आम्ही त्याला विरोधच करणार.
तर आज आदित्य ठाकरे सुद्धा या ठिकाणी हनुमान मंदिराला भेट देणार आहेत.
त्याला आला असता मंदिरात दर्शन घेऊन आम्हाला काय वाद नव्हता. इकडे.
तर भाजपच्या सरकारमध्ये मंदिरं सुरक्षित नाहीत असा आरोप ठाकरे गटाकडून केला जातोय आणि आता सुद्धा या ठिकाणी भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. ठाकरे गट हनुमान मंदिराच्या ठिकाणी महाआरती करणार होता आणि त्याआधीच भाजपचे नेते मंगलप्रभात लोढा यांनी मंदिराला भेट दिलेली आहे. पदाधिकारी आणि विश्वस्तांसोबत चर्चा करून त्यांनी या संदर्भातली माहिती रेल्वे प्रशासनाला कळवणार असल्याचं सुद्धा सांगितलेलं आहे. मात्र आत्ताचेही दृश्य मंदिराच्या बाहेरच भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. आदित्य ठाकरे थोड्याच वेळामध्ये मंदिरामध्ये जाऊन आरती करणार आहेत आणि तत्पूर्वी या ठिकाणी कार्यकर्ते जमण्यास सुरुवात झालेली आहे. भाजपकडून रेल्वे मंदिरा रेल्वेच्या आलेल्या नोटीसीवरून मंदिरासंदर्भात तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जातोय असं मंगलप्रभात लोढा यांचं म्हणणं आहे आणि मात्र ठाकरे गट आपल्या भूमिकेवरती ठाम आहे. मंगलप्रभात लोढा यांनी मंदिरामध्ये यापूर्वीप्रमाणेच आरती आणि पूजा सुरू राहील असं स्पष्ट केलेलं आहे आणि मंदिर हटवलं जाणार नाही असाही विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. भाग्यश्री प्रधान माझ्या सहकारी या संदर्भातली माहिती देत आहेत. भाग्यश्री,
मग त्याला कशाला इकडे आणायला यायला दिला? आणि स्वतःच्या घराच्या बाजूला मंदिरात कधी गेला नाही आणि या मंदिरात का आला इकडे? त्याच्या परमिशन आहे त्याची काय? त्यांनी परमिशन घेतली इकडे यायची का? मग आम- आदित्य साहेबाला नाही द्यायचं होतं ना. तुम्हाला माहिती आहे इकडे लफडे होणारच आहे, मग कशाला तुम्ही परमिशन दिली त्याला? चुकी कोणाची आहे? पोलीस बंदोबस्ती आमची नाही त्याच्यामध्ये. त्यांनी उद्या साहेबाबरोबर उलट बोलला, त्याच्यामुळे आम्ही चिडलो. नाही तर काय पण करू दे आम्हाला.
आपण बघतोय तृप्ती की एकंदरीतच वातावरण इथे गरम झालेलं पाहायला मिळतंय. आपण जर बघितलं तर आदित्य ठाकरे संध्याकाळी येऊन इथे महाआरती करणार होते, मात्र त्याआधीच मंगलप्रभात लोढा यांनी इथे या कारवाईला स्टे ऑर्डर आणलेली पाहायला मिळाली होती, स्थगिती आणलेली पाहायला मिळाली होती. त्यानंतर आता संध्याकाळी जर आपण बघतो तर किरीट सोमय्या आले. त्या किरीट सोमय्या आल्यानंतर किरीट सोमय्या माध्यमांशी बोलत असतानाच किरीट सोमय्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर वक्तव्य केलं. ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांच्यावर किरीट सोमय्यांनी वक्तव्य केलं त्याच वेळेला तिथे काही उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते उभे होते, त्यांनी देखील त्यांनी याला विरोध करत घोषणाबाजी केली आणि एकमेकांच्या समोर म्हणजे भाजपचे कार्यकर्ते आणि उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते एकमेकांच्या समोर आलेले पाहायला मिळाले, भिडलेले पाहायला मिळाले. या सगळ्यामध्ये आपण जर बघतोय तर राजकीय रंग या मंदिराला आलेला पाहायला मिळतो एकंदरीतच. आणि सकाळपासून जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा देखील इथे तैनात करण्यात आलेला आहे. शिवसेनेकडनं बोर्ड देखील लावण्यात आलेले पाहायला मिळत आहेत. आपण जर बघितलं तर एकंदरीतच
उद्धव साहेब कुठे? शिवसेना शिवसेनेचे पक्षप्रमुख आहे आमचे, ते ह्याची काय लायकी नाही, त्या लायकीचा माणूस नाही तो. लायकी बघितला आहे त्यांची काय प्रॉब्लेम आहे ते, म्हणून आम्ही एक क्रिश.
आपण बघितलं तृप्ती की लोक भडकलेली आहेत, कार्यकर्ते जे आहेत ते चिडलेले पाहायला मिळत आहेत एकंदरीतच. आणि या सगळ्यामध्ये वातावरण देखील इकडचं गरम झालेलं पाहायला मिळत आहे. पोलीस देखील इथे मोठ्या प्रमाणात आहेत, मात्र पोलिसांना देखील कार्यकर्त्यांना आवरणं कठीण झाल्याचं पाहायला मिळालं. तृप्ती,
भाग्यश्री, किरीट सोमय्या सध्या या मंदिरामध्येच आहेत का या ठिकाणी उपस्थित आहेत?
किरीट सोमय्या ज्या वेळेला ही घोषणाबाजी उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांकडनं व्हायला सुरुवात झाली त्या क्षणी किरीट सोमय्यांनी इथनं काढता पाय घेतलेला पाहायला मिळाला. किरीट सोमय्या लगेच इकडनं निघालेले आहेत आणि आता थोड्याच वेळात आपण बघतोय की आदित्य ठाकरे देखील इथे येण्याची शक्यता आहे. कार्यकर्ते देखील इथे ऑलरेडी आलेले आहेत. जे गरम झालेलं पाहायला मिळतंय, राजकीय वातावरण देखील तापलेलं पाहायला मिळतंय. तृप्ती,
भाग्यश्री, या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहेत भाजपचे आणि ठाकरे गटाचे, त्यांच्याशी तुम्ही काही संवाद साधू शकतेस का? त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
नक्कीच तृप्ती,
आपली लोक आहे ना, पहिली लवकर यायला पाहिजे होते.
आपण प्रयत्न करूया. काय काय झालं होतं नेमकं, कशामुळे तुम्ही भडकला होता?
आम्ही भडकलो उद्धव साहेबांना हा प्रश्न का? आम्ही मंदिरासाठी आलो आणि त्या उद्धव साहेबांसाठी वाईट शब्द बोलला तर आम्ही ऐकून घेणार नाही, सहन करणार नाही, अजिबात करणार नाही. हा कोण आहे? उद्धव साहेब, उद्धव साहेब पक्षप्रमुख आहे, पक्ष चालवता, याची लायकी काय आहे?
आपल्या समोर भाजपचे देखील काही कार्यकर्ते होते, काय बोलले ते नेमके तुम्हाला?
पळून गेले ते, पळून गेले इकडून ते. कसले
मंदिर वाचवायचं राहिलं बाजूला, मंदिर आपण आलो कशासाठी, जमलो कशासाठी, आम्ही आदित्य साहेब कशासाठी येणार आहेत ते राहिलं बाजूला. त्याने आदित्य साहेबांच्या विरोधात, त्याने उद्धव साहेबांच्या विरोधात बोलायला चालू केलं.
एकंदरीतच इकडचे जे कार्यकर्ते आहेत ते ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहेत, जे भाजपचे कार्यकर्ते होते ते ताबडतोब किरीट सोमय्या ज्या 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 वेळेला गेले त्याच वेळेला त्यांच्याबरोबर भाजपचे कार्यकर्तेही बऱ्यापैकी गेले. आणि आता बघतोय तर एक साईडचे उद्धव ठाकरेंचे जे कार्यकर्ते आहेत ते मात्र मोठ्या प्रमाणात इथे जमा झालेले अजूनही पाहायला मिळतात. तृप्ती,
भाग्यश्री, आदित्य ठाकरे या ठिकाणी कोणत्या वेळी उपस्थित होणार आहेत, काय माहिती मिळते या संदर्भातली? आदित्य ठाकरे केव्हा इथे येतील?
आदित्य ठाकरे थोड्याच वेळात इथे येतील असं म्हटलं जात आहे. साडेतीन पावणे चार नंतर ते इथे येणार असल्याची माहिती जी आहे ती सूत्रांनी दिलेली पाहायला मिळते. मात्र आपण जर बघितलं तर त्या ते ज्या पद्धतीने इथे आंदोलन करणार होते त्यांचं हे आंदोलन मंगलप्रभात लोढा यांनी आधीच जवळपास नष्ट केलेलं पाहायला मिळतंय खरं तर तृप्ती, कारण सकाळीच त्यांनी स्टे ऑर्डर दिलेली पाहायला मिळाली. आता काही अर्थ राहतोय का हा देखील प्रश्न विचारात घेण्यासारखा आहे तृप्ती.
निश्चित भाग्यश्री, आता या ठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा पाहायला मिळतोय. पोलिसांनी या कार्यकर्त्यांना रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे. आदित्य ठाकरे थोड्याच वेळामध्ये येतील, त्या अनुषंगाने या ठिकाणी कोणतीही चुकीची घटना घडू नये किंवा सुरुवातीला झालेला वाद पुन्हा होऊ नये यासाठी पोलीस नेमकी काय खबरदारी घेत आहेत, काय माहिती मिळते, पोलिसांशी संवाद होऊ शकतो का?
न- नक्कीच तृप्ती, आपण जर बघतोय तर इथे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहेत, त्याचप्रमाणे पोलीस फौजफाटा देखील इथे तैनात झालेला पाहायला मिळतोय. मात्र हे सगळे पोलीस जर आपण आता बघितले तर इथे कार्यकर्तेच नुसते गोळा झालेत आणि पोलीस जर बघितलं तर बाजूला जाऊन उभे राहिलेले पाहायला मिळतात. त्यामुळे आता सध्या इथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील आहेच, त्यामुळे आता पोलीस कसा कायदा सुव्यवस्थेचा हा प्रश्न सोडवणार हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तृप्ती,
निश्चित भाग्यश्री, या ठिकाणच्या घडामोडींवरती लक्ष ठेवून राहा, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
दोन भाजपचे आणि उद्धव ठाकरेचे पदाधिकारी समोरासमोर, उद्धव ठाकरेचे पदाधिकारी उद्धव ठाकरे ठाकरे हा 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 हा.
दादर पूर्व रेल्वे स्टेशन बाहेर असणाऱ्या हनुमान मंदिराचा मुद्दा दोनच दिवसांपूर्वी चर्चेमध्ये आलेला होता. अनेक दिवसांपासून या मंदिराला नोटीस पाठवल्यानंतर यावरती ठाकरे गटानं आक्रमक भूमिका घेतली. उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत रेल्वे प्रशासनाने मंदिर तोडण्यासाठी नोटीस पाठवल्यानंतर भाजपला कोंडीमध्ये पकडण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर मंगलप्रभात लोढा यांनी आज या मंदिराच्या मंदिर पाडण्याच्या नोटीसीला स्टे आणल्याचं सांगितलं आणि या ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन विश्वस्तांशी भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा सुद्धा केली. इथून पुढे मंदिरामध्ये ज्या पद्धतीनं पूर्वीप्रमाणे आरती आणि पूजा सुरू होती तशीच सुरू राहील असंही त्यांनी सांगितलं आणि मंदिर हटवलं जाणार नाही हे सुद्धा स्पष्ट केलं. त्यानंतर आदित्य ठाकरे आज या ठिकाणी आरती करण्यासाठी येणार होते, मात्र मंगलप्रभात लोढा या मंदिरामध्ये दर्शनासाठी येऊन गेल्यानंतर आणि विश्वस्तांची भेट झाल्यानंतर या ठिकाणी किरीट सोमय्या दर्शनासाठी पोहोचले आणि त्यावेळेस त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलण्यास सुरुवात केली आणि त्यामुळेच ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.